नमस्कार मी अजित कुलकर्णी प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष सोलापूर डॉक्टर शिरीष वळसंकर साहेबांचा काही दिवसापूर्वी मृत्यू झाला आत्महत्या केली असं प्रथमदर्शई पोलिसांनी पोलिसांच्या तपासामध्ये सांगण्यात आलं नंतर दुसऱ्या दिवशी काहीतरी चिठ्ठी सापडली असं सांगण्यात आलं की पोलीस तपासामध्ये जेणेकरून आत्महत्याची जी काही कथा आहे किंवा आत्महत्याचा जो प्रसंग आहे तो बाथरूममध्ये झाला असं सांगण्यात आलं आणि त्यांची बंदूक जी आहे ती त्यांच्या बेडरूममध्ये पडलेली आहे सगळ्या गोष्टी संशयास्पद आहेत जेणेकरून माने नावाच्या एका महिलेला अटक केलेलं आहे त्यांच्याकडून वेगवेगळ्या स्वरूपात वेगवेगळ्या बातम्या म्हणजे जेणेकरून बाहेर पडत आहेत असं असताना खरंच की आमच्या समाजाचे ब्राह्मण समाजाचे समाजभूषण जे आहेत वळशंकर साहेब होते फिजिशियन अनेक लोकांना त्यांनी जीवदान दिलेलं आहे अनेक लोकांचा शिक्षणाचा खर्च केलेला आहे अनेक सामाजिक कार्य त्यांनी खरं तर त्यांच्या माध्यमातून केलेले ते एक व्यावसायिक डॉक्टर असूनसुद्धा अनेक लोकांना अनेक शाळकरी विद्यार्थ्यांना अनेक कॉलेजच्या विद्यार्थ्यांना त्यांनी मदत म्हणजे त्यांच्या आर्थिक मदत असेल किंवा कॉलेजच्या शिक्षणासाठी मदत असेल त्या ह्याच्याने अनुषंगाने केली माझ्या मुलीलासुद्धा त्यांनी डिप्लोमासाठी एकेकाळी मदत केली होती म्हणून मला त्यांच्याबद्दल खरं तर फार म्हणजे कळकळीची मी या माध्यमातून विनंती करतो आदरेंद्र आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना की साहेब यांची जी चौकशी आहे खरं तर गुन्हे शाखेकडे ही चौकशी वर्ग करणं गरजेचं होतं पण तसं काही या चौकशीमध्ये होताना दिसत नाही आहे खरं तर मी देवेंद्र फडणवीस आदरणीय देवेंद्र फडणवीस गृहमंत्री तथा आपल्या महाराष्ट्राचे मा मुख्यमंत्री यांना हात जोडून विनंती करतो प्रहारच्या माध्यमातून आणि ब्राह्मण समाजाच्या वतीने की यांची चौकशी जी आहे ही सी आय डीकडे वर्ग करावी खरं तर सी आय डीने याच्यामध्ये हस्तक्षेप केला पाहिजे कोट्यवधी रुपयांचा जो काही म्हणजे काही व्यवहार आहे किंवा यातून काही जी काही ब भांडाफोड होणार आहे किंवा त्यांच्या नातेवाईकांवर काही आरोप झालेले आहेत या सगळ्या गोष्टीची तू म तुतुमयमय तु, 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 चाललेले असताना पोलीस प्रशासन चौकशीला एक वेगळा हे देत असताना बगल देत असताना मी माझ्या ब्राह्मण समाजाचे खरंच आमचे वळशंकर साहेब भूषण होते आमच्या समाजाचे आणि अनेक लोकांना त्यांनी जीवदान दिलेलं असल्यामुळून जनसामान्यांमधनं आणि प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून मी एक देवेंद्र फडणवीसांना विनंती करतो की ही चौकशी सी आय डीकडे वर्ग करावी तर कळकळीची विनंती आहे फडणवीस साहेब यामध्ये काही ना काही धागेदोरा आपल्याला मिळतील स्थानिक पोलीस प्रशासन चौकशी करत आहे यात काही दुमत नाही आहे पण अजून काहीतरी वेगळं प्रकरण यातून बाहेर पडू शकतं त्याच्यामुळं ही सी आय डीकडे आपण चौकशी वर्ग करावी ही या माध्यमातून प्रहारच्या माध्यमातून आणि ब्राह्मण स समाजाच्या वतीने मी आपणाला विनंती करतो धन्यवाद एबीपी माझा ওটা দোলে বখানী নিট